9व्या राष्ट्रीय अभिरूप न्यायालय स्पर्धेचे नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालयात उद्घाटन. नांदेड येथील नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालयामध्ये कुसुमताई चव्हाण स्मृतिप्रित्यर्थ 9वी राष्ट्रीय अभिरूप न्यायालय स्पर्धा ठेवण्यात आली होती. या स्पर्धेचे उद्घाटन नांदेड जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश माननीय बांगर सर, शारदा भवन शिक्षण संस्थेचे सहसचिव रावसाहेब शेंदारकर, कार्यकारिणी सदस्य नरेंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. राज्यासह देशभरातील अनेक विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या अभिरूप न्यायालय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेचे पॅनल प्रमुख म्हणून यवतमाळ जिल्हा न्यायाधीश शेख जुनेद सर, हिंगोली जिल्हा कळमनुरी न्यायाधीश विनायक विश्वास सर, उच्च न्यायालयाचे अधिवक्ता माननीय आदित्य मुपानेनी सर हे उपस्थित होते. यासह या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर MB Ali, doctor विकास खाकरे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून डॉक्टर अमोल करवा, प्राध्यापक संकेत मैंदरकर यांनी भूमिका पार पाडली व या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी doctor Rajiv Waghmare, doctor Charanjit Singh Mahajan, doctor PV Bandewar, doctor Rajwant Singh Kadam, doctor Anjana Bokare, doctor Sarkale, doctor MJ Patil, Prakash Shinde, SK Londhe, Swati Meka, Chhaya Pote, Madhavi Sarvade, VP Kapate, Ashwini Kshirsagar, MB Shinde आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेस विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालय नांदेड यांच्या हा उपक्रम आहे. 43वं राष्ट्रीय स्तरावरचं मूट कोर्ट कॉम्पिटिशन आज आयोजित झालं. ते हे नववं पर्व त्याचं यावर्षी ते आयोजित करत आहेत राष्ट्रीय स्तरावर. मूट कोर्ट कॉम्पिटिशन ही विधी क्षेत्रात काम करणाऱ्या, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक फार मोठी पर्वणी आणि संधी असते. तर या निमित्तानं त्यांना वेगवेगळ्या विषयावरील दोन्ही बाजू कशा मांडायच्या, न्यायालयामध्ये कामकाज कसं करायचं आणि आपल्या पक्षकाराची बाजू मांडताना काय बाजू कशी अभ्यासपूर्ण पद्धतीनं रिसर्च करून मांडावी याकरता संधी मिळत असते. त्यातून चांगले न्यायाधीश, चांगले वकील आपल्या देशाला मिळतात. या प्रसंगी मी या मूट कोर्ट कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झालेल्या सर्व विधी क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तर मी जे विद्यार्थी या ठिकाणी आलेत विविध कॉलेजेसमधनं, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि नारायणराव चव्हाण लॉ कॉलेज जे आहे, तर गेली 42 वर्ष या ठिकाणी मूट कोर्ट कॉम्पिटिशन होत आहे. म्हणजे मी तर असं हे सांगताना मला अभिमान वाटतो की मूट कोर्ट कॉम्पिटिशनची सुरुवात ही नारायणराव चव्हाण लॉ कॉलेजनी केली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
आणि आज ज्युडिशरीमध्ये नारायणराव चव्हाण लॉ कॉलेजचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठे आहे. जवळपास 5000पेक्षा जास्त जास्त जजेस या कॉलेजनी लिगल फ्रटर्निटीला दिलेले आहेत. आणि मूट जे कॉम्पिटिशन आहे, हे मुलांना एक प्रॅक्टिस आहे की जेव्हा ते खरं ह्याच्यामध्ये ज्युडिशरीमध्ये जातील, तर त्याची एक चांगली प्रॅक्टिस मुलांना या मूटमधनं होते. आणि मी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलवर पण आहे. तर आमचं मी परवाच मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये असं सांगितलं की ज्याप्रमाणे सीएना आर्टिकलशिप असते, डॉक्टर प्रॅक्टिस त्यांना करावी लागते, इंटर्नशिप, तसंच जे आता कॉलेजचे स्टुडंट्स आहेत त्यांनीसुद्धा इंटर्नशिप जर केली तर त्यांना पुढं त्याचा चांगला फायदा होईल आणि चांगले जजेस आणि चांगले वकील आपण देशाला देऊ शकू. तर याचा खूप चांगला या मूट कोर्ट कॉम्पिटिशनची सुरुवात झालेली आहे. ऑनरेबल जजेस आलेले आहेत. आमचेसुद्धा ऑनरेबल जे ॲल्युमिनीज आहेत, ते सुद्धा जजेस या ठिकाणी मुलांना जज करतील. त्याचा निश्चित फायदा मुलांना होईल. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी आलेत, मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. Thank you very much.
Narayanrao Chavan विधी महाविद्यालय नांदेड याच्या प्राचार्य या नात्याने मला अक्रॉस महाराष्ट्र आणि दोन टीम असे जे आउट ऑफ महाराष्ट्र या कॉम्पिटिशनमध्ये आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. खरोखरच आज या कॉम्पिटिशनसाठी आमचे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज या नात्याने जस्टिस बांगर सर आणि बाकी दोन आमचे ॲल्युमिनी आहे, न्यायाधीश आहे आणि त्यांनी आज कॉम्पिटिशनसाठी आलं. या सर्व कॉम्पिटिशनच्या मागे आमचे आदरणीय प्रिन्सिपल, माजी प्राचार्य डॉक्टर BN Chavan sir यांनी हा कॉम्पिटिशन, मूट कोर्ट कॉम्पिटिशन सर्वप्रथम महाविद्यालयात सुरू केलेलं आहे. आणि त्यांचे चिरंजीव नरेंद्र चव्हाण सर ते मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबर आहात, आमच्या एक्झिक्युटिव्ह बॉडीचे मेंबर आहात आणि ते एक्झिक्युटिव्ह बॉडी शारदाभवन एज्युकेशनचे मेंबर आहात. सरांनी आणि शारदाभवन शिक्षण संस्थांनी आम्हाला नेहमी या मूट कोर्ट आणि अकॅडमिक अशा प्रोग्रामसाठी खरोखरच मदत दिलेली आहे. डॉक्टर.